मित्रांनो, दिवाळीच्या रात्री हे एक काम अवश्य करा. एन एच मराठी टिप्सचे ओनर मालक सुद्धा दिवाळीच्या रात्री हे काम नक्की करतात. यामुळे घरात वर्षभर धनवर्षाव होईल. त्यासोबतच हे देखील जाणून घ्या की लक्ष्मी पूजनात माता राणीला तीन गोष्टी कधीही अर्पण करू नका, कारण यामुळे माता राणी क्रोधित होऊ शकतात. असे असताना दिवाळीच्या रात्री तुम्हाला जर ही एक गोष्ट दिसली तर समजा माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न आहेत. दिवाळीला झाडूची पूजा कशी करावी आणि झाडू कुठे लपवून ठेवावा हे सर्व या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. दिवाळीचे महत्त्व आणि शुभ मुहूर्त. मित्रांनो, धर्मशास्त्रानुसार दिवाळीचा सण अत्यंत शुभ, दुर्लभ, मंगलकारी आणि धनसंपदा प्राप्त करून देणारा महापर्व आहे. तसेच हा धन, वैभव, कीर्ती, यश मिळवून देणारा महाविशेष उत्सव मानला जातो. हिंदी पंचांगानुसार दिवाळीचा सण वीस ऑक्टोबर सोमवारी साजरी केली जाईल. या दिवशी माता लक्ष्मी, गणेश भगवान आणि माता सरस्वती यांची पूजा केली जाते, जेणेकरून आपल्या जीवनात वाईट परिणाम होऊ नयेत आणि आपले घर नेहमी धनधान्याने भरलेले राहो. यानुसार दिवाळीच्या पूजेचा शुभ मुहूर्त संध्याकाळी सात वाजून आठ मिनिट ते आठ वाजून अठरा मिनिट पर्यंत लक्ष्मी गणेश पूजनासाठी असेल. शुभ मुहूर्तावर जो व्यक्ती पूजा करतो त्याच्या घरी माता लक्ष्मीचा वास सदैव राहतो. म्हणूनच शुभ मुहूर्तावरच पूजा करा. तुम्हीही याच मुहूर्तावर पूजा करा, यामुळे खूप आनंद आणि सुख प्राप्त होते. माता लक्ष्मीचे स्वागत आणि प्रार्थना. मित्रांनो, माता लक्ष्मी आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर करतात आणि आपल्या घरी धनाची वर्षा करतात. म्हणूनच ख्या मनाने कमेंट बॉक्समध्ये मातेचे स्मरण अवश्य करा. कमेंट बॉक्समध्ये लिहा, माता लक्ष्मी आपले आमच्या घरी स्वागत आहे. माता राणीसाठी एक लाईक तर नक्कीच बनतो आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी तुमची रास कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. लक्ष्मी पूजनात काय अर्पण करू नये, तीन निषिद्ध गोष्टी. मित्रांनो, सर्वात आधी जाणून घेऊया की माता राणीला कोणत्या गोष्टी अर्पण करू नयेत ज्यामुळे त्या नाराज होणार नाहीत. एका वेळी आम्ही चुकीने माता राणीला ही गोष्ट अर्पण केली होती, तेव्हा आम्हाला मातेच्या क्रोधाचा सामना करावा लागला होता. म्हणूनच दिवाळीला तुम्ही अशी चूक करू नका. शास्त्रानुसार माता लक्ष्मी खूप चंचल स्वभावाच्या आहेत. त्यांना प्रसन्न करणे इतके सोपे नाही आणि जो व्यक्ती त्यांना प्रसन्न करतो तो अचूक संपत्तीचा मालक बनतो. त्याच्यावर माता लक्ष्मीची कृपा जोराने बरसते. जर दिवाळीला माता लक्ष्मी प्रसन्न झाली तर अनेक पिढ्यांपासून चालत आलेली गरिबी सात जन्मांपर्यंत मिटून जाते. घर धनवैभवाने भरून जाते. उत्तम जीवनसाथी, धनसंपदा, यश, कीर्ती, वैभव, सौभाग्यशाली जीवन, सर्व संकटांपासून मुक्ती आणि आजारपणातून आराम केवळ लक्ष्मी पूजनाने आणि लक्ष्मी मंत्राने समाप्त होतो. जो व्यक्ती खास करून दिवाळीला माता लक्ष्मीला प्रसन्न करतो तो व्यक्ती थोड्याच वेळात धनी बनतो आणि राजा बनतो. माता लक्ष्मी त्याच घरात वास करतात जिथे ख्या हृदयाने मातेची भक्ती केली जाते. तुम्हाला सांगतो, वर्षभरातील या सणाला माता लक्ष्मीच्या पूजेत या तीन गोष्टी माता राणीला कधीही अर्पण करू नका, नाहीतर तुम्हाला बर्बाद होण्यापासून कोणीही वाचवू शकणार नाही. जी चूक आम्ही केली ती तुम्ही करू नका. यामुळे माता लक्ष्मी नाराज होतात आणि तुमचा साथ सदैवसाठी सोडू शकतात. एकदा माता लक्ष्मीने आमची साथ सोडली होती, कारण आम्ही चुकीने त्यांना ही गोष्ट अर्पण केली होती. त्यानंतर खूप श्रद्धा आणि पूजापाठ करून आम्ही माता लक्ष्मीला मनवले, प्रसन्न केले आणि आज आम्ही करोडपती आहोत, धनवान आहोत. माता लक्ष्मी सदैव आमच्या घरात वास करतात. जय माता लक्ष्मी. माता खूप प्रेमळ आणि चंचल आहेत. त्या आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाहीत. चला तर मग स्माईल फॅमिलीच्या धर्मग्रंथ आणि शास्त्रांवर आधारित ही माहिती सुरू करूया. एक, कर्जाने घेतलेले धन, बॉरोइंग मनी. मित्रांनो, गरुड पुराणानुसार दिवाळीच्या सणाला किंवा इतर कोणत्याही धार्मिक सणाला कर्ज घेऊन दिवाळी साजरी करू नये. जो व्यक्ती कर्ज घेऊन दिवाळी साजरी करतो त्याच्या घरात नेहमीसाठी कर्जाचा वास होतो. तो व्यक्ती माता लक्ष्मीच्या कृपेपासून वंचित राहतो. जरी तुमच्याकडे कमी धन असेल तरी ख्या मनाने मातेची भक्ती करा. माता राणी तुमची सर्व बिघडलेली कामे नक्कीच पूर्ण करतील. म्हणूनच कर्ज घेऊन देवाची पूजा केली जात नाही. शनी महाराजांनी देखील ही गोष्ट अनेकदा सांगितली आहे. म्हणूनच पूजापाठासाठी कर्ज घेऊ नका. जर तुमच्याकडे पैसे नसतील तर तुम्ही धार्मिक कार्य टाळू शकता, कारण या दिवशी कर्ज घेणारा आणि कर्ज देणारा दोघेही माता लक्ष्मीच्या क्रोधाला बळी पडतात. या दिवशी राहुकेतू त्यांच्या चरम सीमेवर असतात. जे लोक कर्ज घेतात किंवा देतात, राहुकेतू त्यांच्या जीवनात येऊन त्यांना उलट कंगाल, बर्बाद, नष्ट करतात आणि घरात दरिद्रतेचा वास निर्माण करतात. अशा घरातून माता लक्ष्मी रुसून जातात. तुम्ही दिवाळीला माता लक्ष्मीला केवळ खडी साखरेचा, मिश्रीचा एक तुकडा अर्पण करूनही पूजा करू शकता. तुमच्याकडे धन नसले तरीही माता लक्ष्मी तितक्याच प्रसन्न होतात आणि तुमच्या जीवनात धनवान बनवून तुम्हाला यशकीर्ती प्रदान करतात.
फसवणूक किंवा गैरमार्गाने मिळवलेल्या पैशांतून पूजा केल्यास माता प्रसन्न होत नाहीत, उलट माता राणी अत्यंत क्रोधित होतात. म्हणूनच आम्ही सांगतो की असे न करणेच जास्त चांगले आहे. आम्ही केलेली चूक तुम्ही करू नका. स्माईल फॅमिली चॅनलने ही चूक केली आहे, म्हणूनच आमची इच्छा आहे की माता लक्ष्मीची कृपा तुम्हाला योग्य मार्गानेच प्राप्त व्हावी. दोन नारळ, फळे आणि तांदूळ, कोकोनट, फ्रुट्स मित्रांनो, जेव्हा तुम्ही लक्ष्मी गणेशाची मूर्ती बाजारातून आणाल तेव्हा नेहमी लक्षात ठेवा की त्यांच्यासोबत सरस्वती मातेची पूजा देखील नक्कीच करावी.
And rice.
मूर्ती विकत घेताना काळजीपूर्वक बघा की ती तुटलेली किंवा फुटलेली नसावी. खंडित मूर्तीची पूजा केली जात नाही. यामुळे माता लक्ष्मी नाराज होऊ शकतात. वर्षातून एकदा येणारा हा सण वारंवार येत नाही, म्हणूनच मूर्ती योग्य पद्धतीने तपासा. चौकीवर लाल वस्त्र. दिवाळीच्या पूजेची चौकी लाल रंगाच्या कापडाने मांडावी. पांढरा, काळा किंवा निळा कपडा अंथरू नये. लाल रंग सर्वश्रेष्ठ आणि माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो व्यक्ती लक्ष्मी पूजनात लाल कापडाचे आसन मांडून पूजा करेल त्याचे घर धन, वैभव, यश, कीर्तीने भरलेले राहील आणि अन्नधान्याची कोणतीही कमतरता भासणार नाही. यामुळे लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होतात आणि या आसनावर विराजमान होतात. स्माईल फॅमिलीज चॅनल तुम्हाला प्रत्येक महत्त्वाची माहिती सांगत राहील. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि एक लाईक नक्की करा. नारळ, कोकोनट. माता लक्ष्मीच्या पूजेत हिरवा नारळ अर्पण करू नये. यावेळी तुम्हाला शेंडी असलेला नारळ, जसा आम्ही तुम्हाला दाखवत आहोत, अर्पण करावा, कारण नारळ माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. दिवाळीला नारळ घरी नक्कीच आणावा. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचे आगमन होते. फळे, फ्रुट्स. माता राणीला फळांमध्ये नाशपाती अर्पण करू नका, यामुळे पाप लागते. नाशपाती म्हणजे नाश करणारी, म्हणूनच शुभवेळी नाशपाती अर्पण करू नये. अक्षत, तांदूळ, राईस. माता राणीच्या पूजनात अक्षत तांदळाचे खूप महत्त्व मानले गेले आहे. दिवाळीला तांदूळ माता राणीला नक्कीच अर्पण करावेत. तांदूळ तुटलेले नसावेत, यामुळे माता राणी नाराज होतात. दिवाळीला घरातील तांदूळ कधीही कोणाला देऊ नका, यामुळे माता लक्ष्मी तुमचे घर सोडू शकतात, कारण तांदूळ माता लक्ष्मीचे प्रतीक आहेत. यावेळी माता लक्ष्मी घरी येतात, जात नाहीत. स्माईल फॅमिलीज चॅनलवर आला असाल तर तुम्हाला सत्य ज्ञान प्राप्त होईल. येथे शास्त्राधारित माहिती दिली जाते, खोटे ज्ञान नाही. तीन निषिद्ध वनस्पती, अन्न आणि रंग, forbidden plants, food and colours. तुळस, तुलसी. नेहमी लक्षात ठेवा की दिवाळीच्या पूजनात माता लक्ष्मीला तुळस अर्पण करू नये, कारण यावेळी लक्ष्मी, गणेश आणि माता सरस्वतीची पूजा केली जाते. म्हणूनच दिवाळीच्या पूजनात तुळस अर्पण करू नका. तामसी अन्न, थमसी खूड. दिवाळीला लसूण कांदा वापरून बनवलेले अन्न बनवू नका.
यावेळी हलवा, खीर, पुरी इत्यादी बनवावे, कारण हे अन्न मातेला भोग म्हणून लावले जाते. म्हणूनच या दिवशी मांस, मदिरा, लसूण, कांदा घरात आणू नका. अशा शुभ मुहूर्तावर अशुभ कार्य करू नका. शुक्रवार आणि आंबट पदार्थ. जर दिवाळी शुक्रवारी आली तर तो दिवस अत्यंत दुर्लभ, शुभ आणि मंगलकारी मानला जातो. मात्र जर तुम्ही शुक्रवारी आंबट पदार्थ खाल्ले, जसे की पाणीपुरी, चिंच, इमलीची चटणी, लिंबू खाल्ले, तर यामुळे माता संतोषी क्रोधित होतात. जेव्हा दिवाळी शुक्रवारी येते तेव्हा माता संतोषी जागृत होतात. म्हणूनच या दिवशी चिंच, पाणीपुरी, लिंबू इत्यादी खाऊ नये. किमान थोडा माता संतोषीचा मानसन्मान नक्कीच वाढवा. यामुळे धनाची देवी माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होतात आणि तुम्हाला धनवान बनवून तुमच्या घरात वास करतात. वस्त्र आणि रंग, क्लोथ्स अँड कलर्स. शास्त्रानुसार दिवाळीच्या दिवशी स्त्रीने लाल, गुलाबी, पिवळा किंवा केशरी, भगवा रंगाचे कपडेच परिधान करावेत. लक्ष्मी पूजनात सुहागन, विवाहित स्त्रीने पांढरा रंग घालू नये. हा रंग विधवेचे रूप मानला जातो. तसेच काळा रंग परिधान करूनही पूजा करू नये. हा रंग शुभ मानला जात नाही. काळा रंग शनीचे प्रतीक आहे. माता लक्ष्मीला लाल कपडे अतिप्रिय आहेत. लाल रंग माता राणीला खूप चांगला वाटतो. अलक्ष्मी, एलक्ष्मी निळ्या रंगाचे कपडे घालून पूजा करू नये, हे शुभ मानले जात नाही. निळी वस्त्रे त्यांची बहीण अलक्ष्मी धारण करतात. जर तुम्ही असे केले तर तुमच्या घरात अलक्ष्मीचा वास होईल. लाल कपडे खूप सुंदर आहेत आणि माता लक्ष्मी आकर्षित होतात. लक्ष्मी पूजनातील महत्त्वाच्या गोष्टी. पूजा करताना घ्यायची काळजी. शृंगार, अडोर्नमेंट. दिवाळीला सुहागन महिलांनी आपल्या भांगात भरपूर सिंदूर भरावा, पायात पैंजण, पायल आणि शृंगार अवश्य करावा. यामुळे माता लक्ष्मी खूप प्रसन्न होतात आणि तुम्हाला धनधान्याने मालमाल करतात. माता लक्ष्मी म्हणतात की जी माझ्यासाठी इतका शृंगार करू शकते तिची माझ्याप्रती भक्ती किती असेल. माता लक्ष्मी खूप प्रसन्न होतात आणि अशा स्त्रीला आपल्या अखंड सौभाग्यवतीचे वरदान देतात. शारीरिक अवस्था. लक्ष्मी पूजनाच्या वेळी आळस देऊ नये किंवा जांभई घेऊ नये. जर तुम्ही शारीरिकरित्या स्वस्थ नसाल तर तुम्ही लक्ष्मी पूजन इतरांकडून करून घ्यावे. मासिक धर्म. मासिक धर्माच्या वेळी लक्ष्मी पूजन करू नका, यामुळे घोर पाप लागते. तुम्ही अशा वेळी पूजेला बसू शकता, परंतु मातेच्या मूर्तीला स्पर्श करू नका. अशा वेळी तुम्ही पूजापाठ इतरांकडून करून घेऊ शकता. दिवाळीच्या दिवशी तुम्ही दिवा लावू शकता, परंतु मातेच्या मूर्तीला स्पर्श करू नका. पैसा, मनी. लक्ष्मी पूजनामध्ये चांदीचे किंवा सोन्याचे नाणे ठेवून पूजा संपन्न होते. जर तुमच्याकडे चांदीचे किंवा सोन्याचे नाणे नसेल तर तुम्ही एक रुपयाचे नाणे ठेवू शकता. नेहमी लक्षात ठेवा, माता लक्ष्मीच्या पूजेत धन अवश्य ठेवावे, कारण याशिवाय पूजा अधुरी मानली जाते, कारण त्या धनाच्या देवी आहेत. तुमच्याकडे भलेही अठन्नी, चवन्नी किंवा दहा पैसेच का असेनात, ते लक्ष्मी पूजनात नक्कीच ठेवा. रिकामी पूजा कधीही करू नका. माता लक्ष्मी तुमच्याकडून कोणतीही मोठी भेटवस्तू मागत नाहीत. तुमच्या मनात त्यांच्याबद्दलचे प्रेम, ख्या हृदयाने मातेला हाक मारणे आणि मातेबद्दलची ममता तुमच्यात ओतप्रोत भरलेली असावी. माता लक्ष्मीला काय अर्पण करावे? कमळ, लोटस. दिवाळीच्या दिवशी मातेला कमळाचे फूल अवश्य अर्पण करावे, कारण कमळाच्या फुलावर बसूनच माता प्रकट झाल्या होत्या. कमळाचे फूल मातेचे वाहन आहे, म्हणूनच दिवाळीला मातेला कमळाचे फूल आणि गुलाबाचे फूल नक्की अर्पण करावे. यामुळे माता लक्ष्मी खूप प्रसन्न होतात. दुर्वा, दुर्वा ग्रास. दिवाळीला भगवान गणेशाला दुर्वा गवत अवश्य अर्पण करावे. यामुळे व्यक्तीचे भाग्य चमकते आणि भगवान गणेश अति प्रसन्न होतात. फुले, लक्षात ठेवा, सुकलेली किंवा कोमेजलेली फुले माता राणीला अर्पण करू नका. हे शुभ मानले जात नाही. जे लोक फुले सोंधून देवी देवतांना अर्पण करतात ते व्यक्ती नरकात जातात, कारण अशी फुले एठ्या ताटासारखी मानली जातात. फळे आणि मिठाई. या दिवशी पाच रंगांची फळे आणि पाच रंगांच्या मिठाई अवश्य असाव्यात. जर तुमच्याकडे पाच रंगांची फळे आणि मिठाई नसतील तर तुम्ही मातेला बताशे, साखरेचे पांढरे फूल देखील अर्पण करू शकता. तुम्ही तुमच्या मनानुसार ख्या श्रद्धेने ईश्वराला भोग लावू शकता. ख्या मनाने तुम्ही जे काही मातेला अर्पण कराल ते अनेक पटीने फळ देते. माता लक्ष्मीला सत्य भक्तीची खूप आवड आहे. जर तुमची खरी भक्ती नसेल तर तुमचे करोडो रुपये देखील निरुपयोगी आहेत. दीप आणि धूप. लक्ष्मी पूजनात दिवा उजव्या बाजूला असावा आणि त्यात जळणारी ज्योत लाल असावी. तसेच धूप डाव्या बाजूला ठेवावा. हे खूप शुभ मानले जाते. सफेद फूल आणि अगरबत्ती. शास्त्रानुसार दिवाळीच्या दिवशी मातेला सफेद फूल अर्पण करू नये. यामुळे माता राणी नाराज होतात, कारण सफेद रंग बेरंग असतो. देवी लक्ष्मी सुहागन आहेत, त्यांचे सौभाग्य अजरामर आहे. म्हणूनच मातेला लाल रंग खूप प्रिय आहे. सफेद फूल आणि सफेद वस्त्र मातेला कधीही अर्पण करू नका, पाप लागते. अशी पूजा भंग होते. अगरबत्ती. दिवाळीच्या लक्ष्मी पूजनात अगरबत्ती चुकूनही वापरू नका, नाहीतर भगवान कृष्ण क्रोधित होतील. अगरबत्ती बांबूपासून बनते आणि बांबूमध्ये साक्षात भगवान श्रीकृष्णाचा वास असतो. कृष्ण म्हणजे श्रीहरी आणि श्रीहरी म्हणजे माता लक्ष्मी, त्यांचे अर्धांगिनी आहेत. म्हणूनच लक्ष्मी पूजनात अगरबत्ती चुकूनही वापरू नका. माता लक्ष्मी भयंकर रूपात क्रोधित होतील.
आणि उलट तुम्हाला बर्बाद करतील. भगवान विष्णूचे ध्यान स्माईल फॅमिलीनुसार आपल्या वेदांमध्ये सांगितले आहे की लक्ष्मी पूजनात विष्णू देवाचे ध्यान अवश्य करावे. याशिवाय दिवाळीची पूजा अधुरी मानली जाते, कारण माता राणी विष्णू देवाशिवाय कोणत्याही पूजापाठात शामिल होत नाहीत. म्हणूनच दिवाळीला पूजेत विष्णू देवाचे ध्यान अवश्य करावे. यामुळे माता राणीची कृपा सदैव तुमच्यावर बरसेल. शास्त्रानुसार तुम्हीच विचार करा, तुमच्या पतीशिवाय जर तुम्हाला कोणी सन्मान दिला तर तुम्ही तो सन्मान स्वीकाराल का? म्हणूनच अशी पूजा व्यर्थ होते. याच कारणामुळे भगवान विष्णूंचे नामस्मरण केल्याशिवाय दिवाळीची पूजा अधुरी आहे. त्यांचे नाम किंवा स्मरण नक्कीच करा. शुभ संकेत, माता लक्ष्मीच्या आगमनाची चिन्हे. मित्रांनो, दिवाळीला पूजा करताना जर उंदीर, चुहा आला, सरडा, छिपकली दिसला किंवा तुमच्या घरी घुबड, उल्लू आला तर समजा साक्षात तुमच्या घरी माता लक्ष्मीचे आगमन झाले आहे. माता राणी तुमच्या भक्तीवर खूप प्रसन्न आहेत. आता तुम्ही धनी होणार आहात, कारण घुबड माता लक्ष्मीचे वाहन आहे आणि उंदीर भगवान गणेशाचे वाहन आहे. असेच सरडा माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. दिवाळीला घरात मांजरीचे, बिल्ली येणे खूप शुभ संकेत मानला जातो. याला साक्षात माता लक्ष्मीचे आगमन मानले जाते. दिवाळीच्या दिवशी अचानक लांबच लांब रांगा लावून मुंग्यांचे चिट्या चालणे किंवा गोलाकारात फिरणे खूप शुभ संकेत मानले गेले आहे. याला साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद मानले गेले आहे. यावरून हे कळते की आता तुमच्या घरी धन येणार आहे, तुमच्या घरी पैसा येणार आहे. गोमातेचे महत्त्व. मित्रांनो, खास दिवाळीला गाय माता सर्वश्रेष्ठ आणि पूजनीय आहेत. यावेळी सर्व देवी देवता गायीमध्ये वास करतात. यावेळी देवशक्ती सक्रिय असतात. म्हणूनच गायीच्या चरणांना, पायांना नक्कीच स्पर्श करा. हे खूप शुभ आणि मंगलकारी मानले जाते. अशा वेळी तुम्ही गायी मातेकडून जे काही मागू शकता तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. माता लक्ष्मी तुम्हाला धनधान्याने मालमाल करतील, कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करतात. त्या सर्वांचा आशीर्वाद तुमच्यावर बरसेल. धनप्राप्तीसाठी उपाय, the money attracting ritual. मित्रांनो, आता जाणून घेऊया त्या उपायाबद्दल ज्यामुळे तुमच्या जीवनात कधीही धनाची कमतरता भासणार नाही. हा उपाय तुम्हाला खास दिवाळीला करायचा आहे. अक्षत तांदूळ वापरणे खूप शुभ मानले जाते. यामध्ये लक्ष्मीजींचा वास असतो. माता लक्ष्मी यामुळे प्रसन्न होतात. उपाय करण्याची पद्धत.
सामग्री: तुम्हाला अकरा तांदळाचे दाणे अक्षत घ्यायचे आहेत आणि एक तुमच्या क्षमतेनुसार, सामर्थ्यानुसार सर्वात छोटा चांदीचा सिक्का घ्यायचा आहे. रंग: आता तुम्हाला या अकरा दाण्यांना लाल कुंकुम किंवा रोळीने रोली रंगवून घ्यायचे आहे. पोटली, बंडल. त्यानंतर तुम्ही या दाण्यांना लाल रंगाच्या कापडात ठेवा. यासाठी तुम्ही लाल रंगाचा छोटा सुती कपडा देखील घेऊ शकता. पूजन: जेव्हा तुम्ही माता लक्ष्मीची पूजा कराल तेव्हा ही पोटली त्यांच्या चरणांमध्ये ठेवा. मंत्र जप: या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. श्री हरी श्री कमले कमलाले प्रसीद प्रसीद श्री हरी श्री उ महालक्ष्मी नम. स्थापना: पूजा संपन्न झाल्यानंतर तुम्ही ही पोटली बांधून घ्या आणि ती तुमच्या घरातील तिजोरीत किंवा पर्समध्ये, पाकिटात ठेवू शकता. मी माता लक्ष्मीची शपथ घेऊन सांगतो, हा उपाय तुम्हाला लवकरात लवकर महाधनवान बनवेल. स्माईल फॅमिलीज हे तुम्हाला कॉपी पेनवर लिहून देऊ शकते. दिवाळीला या पोटलीची पूजा केल्यानंतर माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि ही पोटली तुम्ही जिथेही ठेवाल तिथे सदैव धन येत राहील. त्यामुळे तुम्ही ती तुमच्या तिजोरीत किंवा दुकानाच्या गल्ल्यात देखील ठेवू शकता. मानले जाते की तुम्ही तांदळाची जी पोटली बनवली आहे ती माता लक्ष्मीला आणि धनाला आकर्षित करते. जर तुम्ही ती तुमच्या धन ठेवण्याच्या ठिकाणी किंवा तिजोरीत किंवा दुकानाच्या गल्ल्यात ठेवली तर त्यामुळे धन खूप वेगाने आकर्षित होते. मित्रांनो, हा अकरा अक्षतांचा उपाय तुम्हाला दिवाळीच्या रात्री म्हणजेच लक्ष्मी पूजनात नक्कीच करायचा आहे. रोळी प्रत्येकाच्या घरी मिळते, तांदूळही सहज उपलब्ध होतात आणि चांदीचे सर्वात छोटे नाणे सुमारे ला मिळते. म्हणूनच माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि धन प्राप्तीसाठी अक्षताचा उपाय नक्कीच करा, कारण तांदळात माता लक्ष्मीचा वास असतो. यामुळे माता राणी प्रसन्न होतात आणि हे तांदूळ जागृत होतात. यावर माता लक्ष्मी विश्राम करतात आणि वास करतात. मातेला आपल्या घरी बोलावण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये लिहा, माता लक्ष्मी आपले आमच्या घरी स्वागत आहे. मातेसाठी एक लाईक तर नक्कीच बनतो आणि आमच्या चॅनल एन एच मराठी टिप्सला नक्कीच सबस्क्राईब.